मित्रो नमस्कार. kashmirच्या पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर भारत सरकार नेमकी काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण देशाच्या नजरा लागून होत्या. भारत सरकारने सिंधू जल कराराचं जाहीररित्या उल्लंघन करून पाकिस्तानला वॉटर स्ट्राईकचा तडाखा दिलाय. पाकिस्तानची जीवनवाहिनी अर्थात लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या सिंधू नदीचं पाणी रोखल्यामुळे पाकिस्तानातील शेती प्रभावित होईल. पाकिस्तानच्या जलविद्युत निर्मितीवर आणि वीज पुरवठ्यावर सुद्धा मोठा असर होणार असल्याने मोदी सरकारचा हा निर्णय पाकिस्तानसाठी जोरदार धक्का मानला जातोय. बुधवारी सुरक्षा कॅबिनेट समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मित्र, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सिंधू जल समझोता करार म्हणजे नेमकं काय आहे व याचे परिणाम पाकिस्तानवर काय होणार आहेत. 1947 साली भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश स्वतंत्र झाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ह्या दोन्ही देशांमध्ये सिंधू नदीच्या पाण्यावरून वाद सुरू झाला. 1948मध्ये भारताने पाणी रोखून धरलं आणि त्यामुळे पाकिस्तानात अनेक समस्या सुरू झाल्या. 1951मध्ये या वादात जागतिक बँकेने मध्यस्थी करण्याची जबाबदारी स्वीकारली. 10 वर्षे अनेक बैठका होऊन सुद्धा या वादावर अंतिम तोडगा काही निघाला नाही. अखेर 19 सप्टेंबर 1960 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात सिंधू जल करार पार पडला. पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अयूब खान या दोघांनीही रावळपिंडी येथे या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या करारानुसार सिंधू नदीच्या उपनद्यांपैकी रावी, बियास आणि सतलज या 3 नद्यांच्या पाण्यावर भारताचा पूर्ण हक्क प्रस्थापित झाला, तर सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांवर पाकिस्तानचा अधिकार प्राप्त झाला. पाकिस्तानातील 80% शेतीचं जलसिंचन सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. भारताने पाणी रोखल्यास पाकिस्तानात जलसंकट निर्माण होईल आणि त्याचा कृषी क्षेत्रावर मोठा परिणाम होईल. सिंधू नदीवर पाकिस्तानचे काही हायड्रोपॉवर प्रोजेक्ट कार्यरत आहेत, त्यामुळे ऊर्जा निर्मितीवर त्याचा मोठा परिणाम होईल आणि पाकिस्तानची एकूणच अर्थव्यवस्था अडचणीत येईल. पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध भागात ड्रिंकिंग वॉटरसाठी सुद्धा अनेक लोक सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे एकंदरीतच मोदी सरकारचा हा निर्णय पाकिस्तानवर गंभीर असर टाकेल असं बोललं जात आहे.